सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
Jayakwadi धरणातून दररोज 1.16 दशलक्ष घनमीटर पाण्याचे बाष्पीभवन होत असून धरणात सध्या फक्त 7.27% इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. त्यामुळे यापुढे धरणाच्या मृतसाठ्यातूनच विविध योजनांसाठी पाणीपुरवठा करावा लागणार आहे. जायकवाडी धरणात मागील वर्षी मे महिन्यात 8 मे रोजी 48.4% पाणीसाठा होता. यावर्षी मात्र फक्त 7.28%च पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. येणाऱ्या काळात धरणातील पाण्यावर अवलंबून असलेल्या योजनांना धरणाच्या मृतसाठ्यातून पाणीपुरवठा केला जाणार आहे. धरणाच्या 49 वर्षात केवळ 6 वेळेसच धरण 100% पूर्ण भरले आहे, तर 50 टक्क्यांच्या पुढे 13 वेळेस पाणी धरणात आले आहे. 2018मध्येही मृतसाठ्यातूनच पाणीपुरवठा करण्यात आला होता. आता कालव्यातून सिंचनासाठी पाणी सोडले जाणार नसून केवळ पिण्यासाठीच पाणीसाठा राखीव ठेवण्यात आला आहे, अशी माहिती शाखा अभियंता विजय काकडे यांनी दिली. काही दिवसांपूर्वीच जायकवाडी धरणाचे दोन्ही कालवे बंद करण्यात आले आहेत. दरम्यान जायकवाडीतून छत्रपती संभाजीनगर शहर, DMIC, MIDC Paithan, Walunj, Chitegaon, Shendra, बिडकीनसह विविध पाणीपुरवठा योजनांसाठी दररोज 0.29 दशलक्ष घनमीटर पाणी उपसा केला जातो. धरणातून दररोज 1.16 दशलक्ष घनमीटर पाण्याचे बाष्पीभवन होत असल्याने परिस्थिती बिकट झाली आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश सिकची, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.